नागपूरच्या पारडसिंगा गावामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी मुक्काम ठोकला. यावेळी त्यांनी गावातील तिजोरी कुटुंबियांच्या घरी रात्री भोजनाचा आस्वाद घेतला आणि यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि इतर नेतेही उपस्थित होते. त्यानंतर फडणवीसांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. शरद पवार गटाला नवं नाव मिळालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नवं नाव पवार गटाला मिळालंय. राज्यसभा निवडणुकीसाठी हे नवं नाव आता निवडणूक आयोगाकडून देण्यात आलंय. तर वटवृक्ष या चिन्हासाठी शरद पवार आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यानंतर अजित पवारांचं मुंबईतल्या प्रदेश कार्यालयामध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार येताच मोठा जल्लोष केला. महिलांनी फुगड्या खेळल्या.
दोन्ही बाजूकडून जे पुरावे सादर करण्यात आले, कदाचित त्या सगळ्या पुराव्यांचा त्यांनी अभ्यास करून हा निर्णय घेतलेला आहे.
निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना दिलेलं असलं तरी आपल्याला चिंता करण्याची गरज नाही, अशी सूचक प्रतिक्रिया भाजप नेते
आणि
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Harshvardhan पाटील यांनी दिली आहे.
माननीय अजित पवारांच्या गटाला राष्ट्रवादीचं नाव आणि जे चिन्ह हे त्यांना दिलं.
अजित पवार महायुतीत आल्यानंतर शांत झोप लागतेय का असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी हे उत्तर दिलं.
एक महायुतीतला एक घटक म्हणून मी ह्या निर्णयाचं
राष्ट्रवादी संदर्भातला निकाल हा अपेक्षितच होता अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली आहे आणि तसा निकाल दिला नसता तर सुप्रीम कोर्टानं आताच हातोडा मारला असता असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणात मेरिटनुसारच निकाल दिला जाईल. निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचा कोणताही संबंध आमदार अपात्रता निकालाशी जोडला जाणार नाही अशी हमी विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिली. राष्ट्रवादी पक्षाबाबत विधानभवनानं कोणतीही कागदपत्र निवडणूक आयोगाकडून मागवलेली नसल्याचंही त्यांनी सांगितलं. पुण्यामधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऑफिसवरील घड्याळ हे पक्षचिन्ह काढून टाकण्यात आलं. पुणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी घड्याळ चिन्ह काढून टाकलं. निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला आता घड्याळ हे निवडणूक चिन्ह बहाल केलंय. पुण्यामध्ये शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये लावण्यात आलेला अजित पवारांचा बोर्ड पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी काढून टाकला आणि या बोर्डवर अजित पवार उद्घाटक असं नाव होतं. तो बोर्ड काढून टाकत अजित पवारांचा निषेध करण्यात आला. पुण्यातल्या कोथरूड परिसरामध्ये शरद पवार समर्थनार्थ ठिकठिकाणी बॅनर्स लावले. हुकुमशाही पद्धतीनं घर मिळवाल मात्र जनतेच्या मनामध्ये घर कसं कराल असे प्रश्न विचारत बॅनरबाजी करण्यात आली. एक सूर्य एक चंद्र आणि एकच शरदचंद्र अशा आशयाचे बॅनर्स झळकवून निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा विरोध केला गेला.